सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया. आपण पाहताय News 24 सह्याद्री. घेऊयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये. ahmednagar जिल्ह्यातील लोणी येथील लिटल फ्लॉवर स्कूलने आज प्रजासत्ताक दिनी काढलेल्या चित्ररथांनी सर्वांचं लक्ष वेधून घेतलंय. विविध राज्यातील परंपरा, नृत्य आणि विकास दाखवण्याचा प्रयत्न चिमुकल्या विद्यार्थ्यांनी केलाय.
नमस्कार सर्वांना, रिपब्लिक डेच्या हार्दिक शुभेच्छा. Senior educationist visionary honourable Doctor Ashok Vikhe Patil sir, Mrs Nandini Ashok Vikhe Patil ma'am यांच्या मार्गदर्शनाखाली गेल्या 5 वर्षापासून लोणी पंचक्रोशातील नागरिकांना युनिटी इन डायव्हर्सिटीचे दर्शन घडवण्याच्या हेतूने लिटल फ्लावर स्कूलच्या वतीने भव्य अशा प्रभात फेरीचे आयोजन करण्यात आले आहे. शाळेतील सुमारे 500 विद्यार्थी, ऑफिस स्टाफ, सपोर्ट स्टाफ हे सगळे ह्या फेरीत सहभागी होत आहे.
नमस्कार, सर्व भारतीयांना आपल्या 75व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त खूप खूप शुभेच्छा. सालाबादाप्रमाणे लिटल फ्लॉवर स्कूलने यावर्षीसुद्धा खूप सुंदर देखावा इथे सादर केलेला आहे आणि ही शाळा नेहमीच मुलांमध्ये चांगली मूल्य त्यांच्यामध्ये कसे आपण अंगीकारी करू शकतो ह्यासाठी वेगवेगळे उपक्रम करत असतात. आता तुम्ही पाहतच आहात की सगळ्या राज्यांचे खूप सुंदर सुंदर देखावे इकडे तयार केले आहेत. तरी मी ही संपूर्ण शाळा, प्रिन्सिपल मॅडम आणि सगळे जे विद्यार्थी आहेत त्यांना खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद.
विरोधात तक्रार केल्याच्या रागातून पाठीमागून धडक देऊन जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केलाय. वाहनातून उतरून लाथाबुक्क्यांनी मारहाण केल्याची घटना मंगळवारी दुपारी 12:30 वाजेच्या सुमारास घडली असून या प्रकरणी नगर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. गत आठवड्यात लोणीतील 9 वर्षाच्या अथर्वाचा बळी घेतल्यानंतर आता लोणीपासून जवळच असलेल्या सादतपूरमध्ये बिबट्याने 5 वर्षीय मुलाचा बळी घेतलाय. गुरुवारी दुपारी 4:30 वाजेच्या सुमारास सादतपूर गावात भरदिवसा ही घटना घडली आहे. हर्षल राहुल गोरे असं बिबट्याच्या हल्ल्यात मृत मुलाचे नाव आहे. अयोध्येतील राम मंदिर लोकार्पण कार्यक्रमाबाबत सोशल मीडियावर समाजात तेढ निर्माण करणारी पोस्ट व्हायरल केली. त्याच्या निषेधार्थ कर्जतमध्ये गुरुवारी कडकडीत बंद पाळण्यात आला. दरम्यान या प्रकरणी 4 जणांवर कर्जत पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करून त्यांना अटक करण्यात आली आहे. संगमनेर तालुक्यातील कुर्ले गावातील एका शेतकऱ्याच्या शेतात बांधलेले 3 बैल व 15 गोवंश जनावरांची तालुका पोलीस पथकाने कत्तलीतून मुक्तता केली आहे. दुसऱ्या कारवाईत शहरातील मदिना नगर येथे उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांच्या पथकाने छापा टाकून 200 किलो गोमांस जप्त केलाय. सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. जिल्ह्यातील मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी नवयुवकांनी मतदार म्हणून नोंदणी करत मतदान प्रक्रियेत अधिक संख्येने सहभागी होण्याचे आवाहन जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांनी केले. कोपरगाव शहरातील गांधीनगर भागात एका बेकरीजवळील जागेत अनेक दिवसांपासून कचऱ्याचा ढीग असल्याने त्या भागातील नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले होते. तसेच पावसाळ्यात तर इतके भयानक हाल सोसावे लागत होते की परिसरातील सामान्य नागरिकांना कष्ट करून पोट भरावे की अनेक साथीच्या आजाराला उपचारासाठी पैसे खर्च करून उपासमारी सामोरे जावे असा प्रश्न निर्माण झाला होता. सदर समस्या कायमची सुटावी याकरिता या भागातील अपक्ष नगरसेवक हाजी मेहमूद सय्यद यांनी या त्यांच्या मार्गदर्शनाखाली परिसरातील नागरिकांनी अनेक आंदोलने करून नगरपालिकेत सदर परिसर स्वच्छ करण्यास भाग पाडले. तसेच स्थानिक नागरिकांचे आरोग्य चांगले राहावे तसेच अनेक लहान मोठे कार्यक्रमासाठी जागा उपलब्ध व्हावी याकरिता दिनांक 17/12/2021 रोजी ठराव करून त्या ठिकाणी याच भागातील प्रथम शिवसेना शहर प्रमुख तथा माजी नगरसेवक शंकर घंगारे यांच्या नावाने शंकर गार्डन असे ठराव मंजूर केला. मात्र याच ठिकाणी खासदार सदाशिव लोखंडे यांच्या निधीतून ओपन जिमचे साहित्य उभारण्यात आले. सदरच्या जागी शंकर गार्डनचे ठराव मंजूर झाल्याने तेथील साहित्य त्वरित हलवावे या मागणी करिता माजी नगरसेवक हाजी महमूद सय्यद यांनी नगरपालिकेच्या प्रवेशद्वाराजवळ आपल्या सहकारी समवेत आमरण उपोषण सुरू केलं आहे.
गांधीनगरमध्ये सर्वे नंबर आपले गांधीनगर वार्ड नंबर 11 या ठिकाणी झालेलं अतिक्रमण व सदर ठिकाणी ओपन जिम ही काढण्यात यावी यासाठी आम्ही उपोषणाला बसलो. कारण ज्या ठिकाणी यांनी ओपन जिम टाकलेली आहे तो परिसर संवेदनशील एरिया आहे. त्या ठिकाणी छोट्या मुलांचे वाद मोठ्यांमध्ये जाऊ शकतात असं ते एरिया आहे आणि गावाचं वातावरण बिघडू शकतो. या हेतूने आम्ही रात्री इथं मांडव वगैरे टाकलं, मात्र या हिटलर प्रशासनाने ते मांडव काढायला लावलं. त्याचा मी प्रथम निषेध करतो. गेल्या 2021 साली 21मध्ये आम्ही कोपरगाव नगरपालिकेचे नगरसेवक असताना आमचे सहकारी व मी आम्ही ठराव करून घेतलं की सदर जागेला शंकरांना गंगारे, स्वर्गीय शंकरांना गंगारे यांचं नाव देऊन शंकर गार्डन असे नाव त्याचा ठराव देखील झालेला आहे. आम्ही लहान मुलांसाठी तिथं बाग बगीचा किंवा गोरगरिबांना तिथं काही लग्न कार्य काही कार्यक्रम असतील त्याच्यासाठी ती जागा आम्ही स्वच्छ करून घेतली आणि सर्व जागा अगदी स्वच्छ करून घेतली आणि त्याच्यातून 200 ते 300 कचरा डंपर 200-300 गाड्या डंपर काढून वेळोवेळी आमरण उपोषण आंदोलनं केले, चिखल स्नान केले. ते गुखडीमध्ये मी व माझे सर्व सहकारी आम्ही उपोषणाला बसलो, ती जागा स्वच्छ करून घेतली. मात्र काही लोकांनी तिथं ते ओपन जिम वगैरे आणली आणि तिथं ती जागा बळकवण्याचा प्रयत्न करत आहे. आम्ही नगरपालिकेला या संदर्भात 15 दिवसापूर्वी पत्र दिलं का ती सर काढून घ्यावा, अन्यथा आम्ही नगरपालिकेसमोर उपोषणाला बसणार. मात्र नगरपालिकेने अद्याप आम्हाला काही प्रतिसाद दिलेला नाही.
त्या हेतूने आज मी कोपरगाव नगरपालिकेसमोर मी व माझे सर्व सहकारी, आमचे सर्व राष्ट्रवादीचे नगरसेवक आज या ठिकाणी आमरण उपोषणाला बसलो.
आजचे युग हे स्पर्धात्मक व सादरीकरणाला महत्त्व देणारे युग आहे. त्या पार्श्वभूमीवर भाषण कला आणि संवाद कौशल्य आत्मसात करणे अनिवार्य बनले असून भाषण करीत असताना भाषणातील चढ उतार योग्य वेळी करणे गरजेचे आहे. आपले भाषण चांगले व्हावे असे प्रत्येक वक्त्याला वाटत असले तरी त्यासाठी वाचन व विविध विषयांचा सूक्ष्म अभ्यास भाषण कलेत अत्यंत महत्त्वाचा असल्याचे प्रतिपादन गौतम सहकारी बँकेचे माजी संचालिका सौ पुष्पाताई काळे यांनी केलं आहे. नगर तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नेप्ती उपबाजारात गुरुवारी लाल कांद्याचे भाव क्विंटल मागे 700 रुपयांनी घसरल्याने शेतकरी हतबल झाला आहे. लिलावासाठी तब्बल 1.75 लाख गोण्या कांद्यांची आवक झाली आहे. विक्रमी आवक झाल्याने भाव गडावल्याचे सांगितले जात आहे. जिल्हा परिषदेतील ग्रामपंचायत विभागामार्फत सेस निधीतून जिल्ह्यातील 3 शहीद जवानांना कुटुंबियांना प्रत्येकी 1 लाखांची आर्थिक मदत दिली जाणार आहे. आज प्रजासत्ताक दिनी पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते ही मदत संबंधित कुटुंबियांकडे सुपूर्द केली जाईल, अशी माहिती ग्रामपंचायत विभागाकडून देण्यात आली आहे. सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.